Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाकी संध्याकाळचे वाजतायत पाच वीस आणि आता वरती आलोय जरा राऊंड मारायला. काका पण आहे आपला. अरे मित्रांनो, आज कॉलेजला गेलेलो पण एवढा काय इव्हेंट खासचा खास नव्हता. बाकी ठीक होतं सगळं. मित्र पण आले नव्हते, मित्र वगैरे एवढे कोण नव्हते.
झिंगा
मी गेलेलो तरी पण पण कोण म्हणजे मित्र वगैरेच नव्हते.
तिथे आणल्यावर बघायला पाहिजे.
मग आलो परत. काय तिथे राहून पण काय उपयोग नव्हता, मित्रच नाही तर काय तिथे मजा करणार. जय पण कुठे होता, घरीच होता. आर्यन वगैरे कुठे ऑर्डरला गेलेले. बाकी मित्रांनो, आपला एस ए फॉर्टी वन म्हणजे आपला कीबोर्ड आहे तो जरा आपण सेल करतोय. कोणाला हवं असेल तर तुम्ही कमेंट वगैरे करू शकता, डी एम करू शकता. मित्रांनो, आता घरी आलोय आणि आपली प्रॅक्टिस करतोय परत एकदा. आता बघूया जरा शिकतोय नवीन नवीन गाणी. तीच वाजून आणि कंटाळा आलाय, आता नवीन शिकतोय काहीतरी, बघूया आता. मित्रांनो, बाहेर आलेलो मस्तपैकी. आता चायनीज भेल मस्तपैकी खाल्ले,
चायनीज मस्तपैकी खाल्ले, मस्त टाटून चायनीज भेळ.
एकदम तिखट तिखट होती चायनीज भेल. मित्रांनो, आता खेळतोय, आता बघू, आता व्हॉलीबॉल खेळतोय खाली ग्राउंडला.
मेरे को पीछे निकाल रहा है. अरे नीचे से निकाल रहा है.
बॉल भाई,
पॉज कर, पॉज.
ब्लॉगर भाई हमारे बिल्डिंग का ब्लॉगर ही बोला मैं. ओ शिट,
प्रो प्लेयर भाई, राज प्लेयर.
वीडियो में आवाज चली गई.
अभी राउंड टू चल रहा है. ये उठाया देवांश भाई ने. Round three, four, last match to on semifinal finally.
Over.
मित्रांनो मस्तपैकी आता घरी आलो आणि आता जेवण वगैरे मस्तपैकी आता जेवतो आणि खाली राऊंड मारायला जातो. बघू आता काका येतोय राऊंड मारायला. आता मस्तपैकी आज स्पेशल अळूवडी आहे, तुम्ही पाहू शकता, खूप अशी कुरकुरीत आणि मस्त अशी आहे. बाकी खूप चपाती आहे, भात डाळ आहे, आज काय नॉर्मलच आहे. बाकी चला मग मित्रांनो डायरेक्ट जेवल्यावरतीच भेटतो, भूक खूप लागलेली आहे. मित्रांनो फायनली बाहेर आलेलो आहे मस्तपैकी. बाकी थंडी खूप आहे, रात्रीचे वाजतायत जवळजवळ दहा आणि थंडी एवढी आहे ना, खूप थंडी आहे. काकाने तर स्वेटर घातला, पाहू शकता. फायनली मित्रांनो वर आलोय आणि थंडी खूप कडाकाशी पडते, एकदम थंडी थंडी एकदम बेकार, पूर्ण असं अंगात अशी शार येत आहेत खूप खतरनाक वाले. आणि इथे एक आपला छोटासा एक डॉग सुद्धा आहे, छोटा म्हणजे मोठाच आहे बघायला गेलं तर, क्यूट दिसतो खूप. बाकी मित्रांनो आजचा व्लॉग आहे इथेच एंड करूया. बाकी कमेंटमध्ये नक्कीच सांगा आजचा व्लॉग कसा होता. बाकी चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.